श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. लाडकी बहीण योजना आज खात्यावर पैसे येणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. गुगलवर Nana foundation seven nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सविस्तर वृत्त. तर बघा, सर्वात मोठे अपडेट, लाडकी बहीण योजनेची चाचणी यशस्वी, आज खात्यावर पैसे येणार. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतरणाची चाचणी यशस्वी झाल्याची माहिती महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणं गरजेचं होते. यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यावर एक रुपया जमा करण्यात येईल. यावेळी उद्भवलेल्या तांत्रिक समस्या देखील दूर करण्यात येतील असे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या खात्यावर एक रुपया आलाय का आणि तुमच्या खात्यावर आज एक रुपया येईल? जर तुमच्या खात्यावर एक रुपया आला याचा अर्थ तुम्हाला तुमचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या खात्यावर आज देखील एक रुपया येऊ शकतो. त्यामुळे वेळोवेळी अपडेट तुम्ही चेक करत राहा आणि आज नाही आला तरी एक दोन दिवसात ते पूर्ण प्रोसेस होणार आहे. म्हणजे ज्यांच्या खात्यावर एक रुपया जमा होणार आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे त्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा होणार आहेत. हा हप्ता देखील कधी मिळणार आहे, त्याचप्रमाणे अजितदादांनी काय सांगितले ते पण आपण बघूयात. तर बघा, लाडकी बहीण योजना अजितदादांनी दिली मोठी गुड न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या सर्वत्र चर्चा आहे. अशातच आता योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील गुड न्यूज दिली आहे. कालच मी सहा हजार करोड रुपयांच्या फायलीवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय असे ते म्हणाले आहेत. तसेच तुम्ही महायुती सरकारला पुन्हा आशीर्वाद द्या, पुढील पाच वर्षे ही योजना चालेल असा अजितदादांचा वादा असेल असे ते म्हणाले. सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. अजितदादा पवार आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांनी सांगितलेलं आहे की कालच मी सहा हजार करोड रुपयांच्या फाईलवर सह्या करून आलेलो आहे, त्यामुळे हा हप्ता लवकरच जमा होणार आहे अशा प्रकारची बातमी त्यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील ट्विट केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता ऑफिशियल अकाउंट त्यांचं आदिती एस तटकरे. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात असून सोळा किंवा सतरा तारखेला बँक खात्यात थेट लाभ जमा होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, प्रेक्षकांनो लक्ष द्या की तुमच्या अकाउंट लिंक असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या अकाउंटवर एक रुपये जर आला असेल तर तुम्ही सुरक्षित आहात.
एक रुपया आला नसेल तर तुम्हाला थोडीशी वाट बघावी लागेल. त्यामुळे सोळा व सतरा तारखेला हा हप्ता जमा होऊ शकतो, अशा प्रकारची माहिती खुद्द महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेला आहे. आणि सोळा आणि सतरा ज्यांच्या अकाउंटवर जमा नसेल झाले त्यांना एकोणीस ऑगस्टला पूर्ण हप्ता दिला जाईल. आणि जर एकोणीस ऑगस्टलाही काही महिलांच्या खात्यावर पैसे नाही जमा झाले तरी त्यांना जेव्हा त्यांची यशस्वी चाचणी प्रक्रिया पूर्ण होईल, व्हेरिफिकेशन होईल, त्यावेळेस त्यांना एकत्रित पैसे दिले जातील. त्यामुळे तुमचा हप्ता कुठं जाणार नाहीये. तुम्ही फॉर्म जर तुमचा अप्रूव्ह झाला असेल तर काळजी करू नका, एक रुपया येण्याची वाट बघा. फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर कुठल्या कारणामुळे झालेला आहे त्याची पूर्तता करा. परत भेटूयात अशा नवीन अपडेट सोबत. एक रुपया आलाय की नाही खात्यावर कळवा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.